नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी आहे. नक्षत्र कृत्तिका आहे. योग शुभ आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गर आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे सात वाजून दहा मिनिटापासून ते आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून चौदा मिनिटापासून ते एक वाजून दोन मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटापासून ते अकरा वाजून सोळा मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी दोन वाजल्यापासून ते तीन वाजून बावीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटानंतर हा चंद्र वृषभ राशीमध्ये भ्रमण करेल. हा चंद्र रवी बरोबर त्रिकोण योग करणार आहे, शनी बरोबर केंद्र योग करणार आहे आणि नेपच्यून बरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे, लाभातल्या शनी बरोबर केंद्र योग करणार आहे आणि व्ययातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ होतील. खास करून जर का तुम्ही काही बिझनेस किंवा व्यवसाय करत असाल तर त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण लाभ आजच्या दिवशी होऊ शकतील. काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होतील. मात्र तुमचे मित्र परिवार असतील, खास करून तुमच्या वयापेक्षा जे मोठे असतील त्यांच्याबरोबर छोटे मोठे वादविवाद होऊ शकतील. त्या ठिकाणी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. मात्र दिवस हा तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटानंतर चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. भाग्यात असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या शनी बरोबर केंद्र योग करणार आहे आणि लाभातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा आत्मविश्वास जबरदस्त दिसून येईल. त्याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी शुभफलदायी सुद्धा राहील. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण देखील करून पूर्ण करून दाखवाल. तुमच्यामधील ऊर्जा सुद्धा जबरदस्त दिसून येईल. खास करून भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात छोटे मोठे विचार राहतील, मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे थोडंसं जास्त होईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्रा मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटानंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. अष्टमात असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या शनी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि दशमातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ते कामं पूर्ण होताना थोडंसं त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. त्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन आजच्या दिवशी येऊ शकेल. त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटानंतर <clears throat> हा चंद्र तुमच्या लाभस्थानामध्ये भ्रमण करेल. भाग्यातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अष्टमातल्या शनी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि सप्तमातल्या रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमच्या मित्र परिवाराबरोबर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडे तुम्हाला काही चांगले लाभ होतील किंवा चांगले सल्ले मिळतील. मात्र आरोग्याकडे लक्ष द्या. दिवस तुमच्यासाठी शुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटानंतर हा चंद्र तुमच्या दहाव्या स्थानात भ्रमण करेल. सप्तमात असणारा शनिबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठातला रवी बरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि भाग्य आणि अष्टमातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. काही गोष्टींमुळे थोडंसं तुमच्या अपेक्षेपेक्षा वेगळे घडू शकेल, त्यामुळे फ्रस्ट्रेशन थोडंसं जाणवू शकेल. मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटानंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल.
तुमच्या पंचमात असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या शनीबरोबर केंद्र करणार आहे आणि सप्तमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि भाग्यशाली अशा प्रकारचा दिवस आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. आता आजच्या दिवशी मोठे प्रवास योग दर्शवतात. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काही चांगल्या इंट्युशन सुद्धा येऊ शकतील, जरूर त्यावर काम करा. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या आठव्या स्थानात भ्रमण करेल. चतुर्थात असणारा रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमात असणारा शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि षष्ठातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. काळजी घ्या, इझी मनीच्या मागे धावू नका. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सातव्या स्थानात भ्रमण करेल. पंचमात असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. चतुर्थात असणारा शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि तृतीयात असणारा रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात तिखट होण्याची शक्यता आहे. मात्र जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक सुद्धा संभवतो. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही गोष्टी आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या ज्या वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या, त्यांच्यावर मतभेद होण्याची शक्यता थोडी जास्त प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. द्वितीयातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे आणि चतुर्थातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहाराचे कामं करू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. याचप्रमाणे आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होतील. मात्र दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या शनी बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. तृतीयातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि भाग्यशाली असा असणार आहे. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते अगदी सहज पूर्ण पूर्ण होताना दिसतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी खर्चाकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटानंतर हा चंद्र चतुर्थात भ्रमण करेल. व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि द्वितीयातला नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. खास करून थोडीशी धावपळ होण्याची शक्यता आहे. घरातल्या व्यक्तींमध्ये नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटानंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. तुमच्या लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमची धावपळ थोडीशी दगदग जास्त होण्याची शक्यता आहे. मात्र महत्त्वपूर्ण कामं मार्गी लागण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची कमिटमेंट प्रॉमिसेस कोणाला देऊ नका. त्या संदर्भात काही तुमच्या अंदाज होण्याची शक्यता राहील. मात्र दिवस तुमच्याकडे शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.